अलीकडे आत्महत्यांचं प्रमाण हे वाढू लागलंय. कौटुंबिक आणि आर्थिक गुंतागुंतीचे प्रश्न यामुळे सारासार विवेक न करता दुर्दैवानं टोकाचं पाऊल उचलण्याचे प्रकार घडू लागलेत. कोकणात रायगड जिल्ह्यात गोरेगाव येथे अशीच हादरवून टाकणारी घटना घडली असून आईसह दोन मुलींनी रेल्वेखाली आत्महत्या केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. आर्थिक विवंचना निर्माण झाल्यानं आता जगायचं कसं असा मोठा प्रश्न निर्माण झाल्यानं अखेर या आईनं आपल्या दोन मुलींसह मृत्यूला कवटाळलं आहे. अक्षरशः हृदय हेलावून टाकणारी ही घटना घडली आहे. वहिनी, मला माफ करा, मी तुम्हाला बोलले पण माझ्याकडून होत नाही. मी दोन मुलींना घेऊन रेल्वेखाली आत्महत्या करायला जाते आहे. मोहनमुळे असा मेसेज करून या महिलेनं दोन मुलींसह आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मोहनला इकडे येऊन रूम सोडायला सांगा आणि माझे जे काही देणे आहे ते त्याला द्यायला सांगा, असाही उल्लेख या मेसेजमध्ये करण्यात आला होता. या मेसेजची माहिती रीना यांच्या मैत्रिणीला कळताच या मैत्रिणीनं तात्काळ गोरेगाव पोलीस स्टेशन गाठलं. रीना यांनी त्यांच्या वहिनीला केलेला मेसेज दाखवला. त्यानंतर वेगानं सूत्र हलली, पण रीना आपल्या दोन मुलींसह हे जग सोडून गेल्या होत्या. गोरेगाव येथील गावडे कॉम्प्लेक्स या वसाहतीत राहणाऱ्या रीना जयमोहन नायर या महिलेनं जिया आणि लक्ष्मी या 14 आणि 11 वर्षांच्या मुलींसह कोकण कन्या एक्सप्रेसखाली पहाटे 3 वाजता आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालं. या सगळ्या धक्कादायक प्रकारामुळे परिसरातून मोठी हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान रीना यांचे यापूर्वी एक लग्न झाले होते. पहिल्या पतीपासून एक मुलगी तर दुसऱ्या पतीपासून एक मुलगी अशा दोन मुली रीना यांना होत्या. मात्र रीना या आर्थिक संकटात सापडल्या होत्या. मुलींचं शिक्षण, खोलीचं भाडं या सगळ्यामुळे त्या हतबल झाल्या होत्या, अशी प्राथमिक माहिती गोरेगाव पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. त्यात त्यांना कर्जही होतं. पती कोणतीही आर्थिक मदत करत नव्हता. त्यामुळे आता जगायचं कसं असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला होता. त्यामुळे त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. रीना या मूळच्या गोरेगाव माणगाव परिसरातील आहेत. त्यांनी केरळ येथील जयमोहन नायर यांच्याशी प्रेमविवाह केला होता, पण पती दुसरीकडे राहत होता. दोन्ही मुलींची शाळेची फी, क्लासची फी, खोलीचं भाडं, दैनंदिन व्यवहारातील खर्च हे सगळं खर्च भागवणं कठीण झालं होतं. इतकंच नव्हे तर यामुळे मोबाईलचे हप्ते देखील थकले होते. त्यामुळे त्यांनी अखेर मेसेज करून आपली जीवनयात्रा दोन मुलींसह संपवल्यानं माणगाव गोरेगाव परिसर हादरला आहे. या घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलीस ठाण्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक राजेंद्र पाटील, सोपान रासकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील कार्यवाही करत या सगळ्या आत्महत्या प्रकरणाची नोंद गोरेगाव पोलीस ठाण्यात केली आहे. माणगाव पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील व गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक श्री नवाले यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.